नमस्कार मंडळी, किनारा वृद्धाश्रमाच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. आता आम्ही बदलापूरला एका आजोबांना सोडायला गेलो होतो. आम्हाला ते लोणावळा रेल्वे स्टेशनवर सापडले होते. त्यांचे नातेवाईक आम्हाला सापडले, त्यामुळे आम्ही त्यांना घरी सोडायला गेलो होतो. तर आत्ता आम्ही रस्त्यातून जाता जाता कर्जतच्या जवळ जो वांगणी चार फाटा आहे तिथे आहोत आणि जाता जाता आम्हाला हे दिसलेले आहेत आणि आता आम्ही त्यांची चौकशी करतोय. घर किधर है?
मुगलसराय।
तो घर वाले ढूंढते रहेंगे ना तुम्हें. यहाँ किस काम के लिए आए थे? इतना दूर से यहाँ पे क्यों आ गए?
आ गया हूँ, रास्ता भटक गया हूँ।
भटक गए हो? घर जाना है वापस? घर पहुंचा दे?
घर पे जाना ही है।
कुछ नंबर वगैरह नहीं घर वालों का?
नहीं।
हाँ?
नहीं।
तहसील?
नहीं, पढ़ा नहीं हूँ, क्या बता।
तहसील? कुछ नहीं मालूम?
नहीं।
कैसे आ गए? रेलवे से आ गए?
नहीं, आ गया हूँ।
हाँ?
ट्रेन से आया था, भटक गया हूँ तो भटक गया हूँ।
भटक गए. अभी पता नहीं चल रहा है कहाँ जाना है, कैसे जाना है.
नहीं नहीं।
तुम्हारे पास पैसे हैं घर जाने के लिए? घर पहुंचा दे तुमको?
हाँ, घर जाना है।
घर वालों को खबर है क्या तुम यहाँ पे बैठे हो?
नहीं नहीं।
नहीं है. अच्छा, घर वाले तो ढूंढते रहेंगे ना तुमको? हाँ?
इतना तो बता नहीं सकता हूँ। वो लोग ढूंढते हैं।
तुम्हारे कपड़े तो कितने खराब हो गए भैया. हाँ, कपड़े कितने खराब हो गए.
हाँ, कपड़े वो खराब है।
कपड़े हैं क्या तुम्हारे पास और?
नहीं, कपड़ा
नहीं है. और घर कितने दिन से छोड़ा हुआ है? हाँ, घर जाना है कि नहीं? माँ तो कितना याद करती रहेगी, है की नहीं? तर त्यांनी आम्हाला बरीचशी माहिती सांगितलेली आहे की ते रस्ता चुकलेले आहेत आणि ते इथले नाही आहेत. मंडळी, आपल्या किनारा वृद्धाश्रमामध्ये यांना ठेवणं शक्य नाही आहे, कारण हे मनोयात्री वाटतात. त्याच्यामुळे आपण आता कर्जतच्याच श्रद्धा फाउंडेशनला फोन केलेला आहे आणि त्यांचा फोटो व्हिडिओ आपण पाठवलेला आहे त्यांना. तर त्यांनी आपल्याला सांगितलं की आम्ही तुम्हाला कळवतो. बघूयात तरी आता याच्या पुढे आपण या माणसाला कशा पद्धतीची मदत करू शकतोय.
नहीं, काम काम करता हूँ।
आपण बघताय मंडळी, अतिशय खराब असे कपडे आहेत आणि तसं पाहिलं तर वय पण जास्त नाही वाटत आहे, पण स्वगत बोलणं वगैरे असं चालू होतं.
काम क्या करते?
आम्हाला थोडेसे वेगवेगळे हावभाव वाटल्यामुळे आम्ही गाडी थांबवली आणि आम्ही इथे आलेलो आहे.
काम करता हूँ। सरकारी का सरकारी काम करते हो।
अक्षरशः कपडे फाटलेले आहेत त्यांचे. आता त्यांना घरी जायची इच्छा आहे, पण त्यांच्याकडे पैसे नाही आहेत आणि कसं घरी जायचं हेही माहिती नाही. आता गिरीश कुलकर्णी सर त्यांची माहिती विचारतायत.
नहीं, तो अन्ना के बारे में सोचा था।
हे का म्हणजे फिरतायत का एकटेच?
हा, एवढ्या एवढ्या एरियामध्ये.
हो, 20-25 दिवस झाले. तुम्ही तिथे राहता का या बिल्डिंगमध्ये? अच्छा. यांना आपण काय मदत करू शकतो यासाठी आपण आता थांबलेलो आहोत त्यांच्यासाठी. एकंदरीत त्यांच्या कपड्यांवरून असं लक्षात येते की बऱ्याच महिन्यांपासून घराच्या बाहेर आहेत. ते म्हणतात की 2 भाऊ आणि 2 बहिणी आहेत त्यांना. माँ और पिताजी है क्या घर पे? माँ और पिताजी है घर पे? हाँ. श्रद्धा फाऊंडेशन ही खूप मोठी संस्था आहे आणि ती ह्या अशा लोकांसाठी, भटकलेल्या भरकटलेल्या अक्षरशः मनोयात्रीसाठी खूप मोठं काम करते आणि आपण डॉक्टर भरत वाटवानी यांचं नाव ऐकूनच आहोत. आता आपल्या गाडीमध्ये भाजी पोळीचा डबा आहे. आता आपण त्यांना यातलं जेवण देऊयात आणि काही कपडे पण ठेवलेले आहेत गाडीमध्ये, ते कपडे पण आपण बदलूयात त्यांचे. भेंडीची भाजी आणि पोळ्या आहेत, घोसाळ्याची पण भाजी आहे. आता आपण देऊयात त्यांना.
पानी नहीं.
खाना नहीं खाया ना सुबह?
नहीं नहीं,
खा लो ये.
पानी नहीं.
भूखे थे क्या? हाँ भैया, भूखे थे सुबह से? किसी ने कुछ दिया नहीं तुमको? असे मनोयात्री बऱ्याच वेळा आपल्याला रस्त्यावरती भटकताना दिसत असतात, पण अनेक जण त्यांना मदत करायला घाबरत असतात, कारण हे आक्रमक होऊ शकतात किंवा हे कसे वागू शकतील आपल्यासोबत याची काहीही शाश्वती नसते. त्याच्यामुळे अनेक जण यांना बघून सरळ पुढे निघून जात असतात. आता गिरीश कुलकर्णी आणि चेतन मुंगे सरांनी मिळून यांचे कपडे बदललेले आहेत. आता आपण यांना घेऊन श्रद्धा फाउंडेशनला निघालेलो आहोत.
सर्व लीगल फॉर्मॅलिटीज करून आम्ही श्रद्धा फाउंडेशनला त्यांना घेऊन गेलो. श्रद्धा फाउंडेशनने आम्हाला केलेल्या सहकार्याबद्दल शतशः धन्यवाद.